आज महाराष्ट्राच्या राजकारणात एक शांत पण खोल हालचाल सुरू आहे. दिसत नाही, ऐकू येत नाही, पण आतून सगळं बदलत चाललंय. विलिनीकरणाच्या चर्चा, भेटीसाठी संवाद, आशीर्वाद आणि त्यामागची रणनीती हे सगळं केवळ भावनिक एकत्र येण्यापुरतं मर्यादित नाही, तर ती आहे सत्तेची, नियंत्रणाची आणि भविष्यातील नेतृत्वाची लढाई. प्रश्न फक्त इतकाच नाही की पवार कुटुंब एक होणार का? प्रश्न आहे, राजकीय सत्ता केंद्र कुणाच्या हाती जाणार? काय आहे प्रकरण, जाणून घेऊयात. त्याआधी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्या विलिनीकरणाच्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा विषय ठरत आहे. पार्थ पवार आणि जय पवार यांचा शरद पवारांसोबत झालेला सुसंवाद, सुनेत्रा पवार शरद पवारांचे आशीर्वाद घेणार असल्याच्या बातम्या आणि कुटुंब एकत्र येण्याच्या चर्चांनी भावनिक वातावरण तयार केलं आहे. पण राजकारण भावनेवर चालत नाही, राजकारण रणनीतीवर चालतं, आकड्यांवर चालतं आणि ताकदीच्या गणितावर चालतं. खरं वास्तव असं आहे की पवार कुटुंब एक होणं आणि पक्ष एक होणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कौटुंबिक संवाद होऊ शकतो, भेटी होऊ शकतात, फोटो सेशन होऊ शकतात, आशीर्वाद होऊ शकतात, पण पक्षाचं पूर्ण विलिनीकरण होईल, दोन्ही गट एक होतील, एकच नेतृत्व उरेल ही शक्यता आता जवळपास संपुष्टात आली आहे. कारण इथे प्रश्न भावना नाही तर नियंत्रणाचा आहे. सत्ता कुणाकडे राहणार, निर्णय कुणाचे चालणार, उमेदवारी कोण करणार, संघटना कोण चालवणार आणि सर्वात महत्त्वाचं, भविष्यात राष्ट्रवादीची ओळख कुणाच्या नावावर राहणार. याच टप्प्यावर एक वेगळं ऑपरेशन सुरू होतंय आणि त्याचं नाव आहे operation watch. सुनेत्रा पवार या फक्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी म्हणून राजकारणात प्रवेश करत नाहीयेत, तर त्या एक स्वतंत्र नेतृत्व म्हणून स्वतःची जागा तयार करत आहेत. आतापर्यंत अजित पवार गटात प्रफुल्ल पटेल, तटकरे आणि इतर वरिष्ठ नेत्यांची भूमिका केंद्रस्थानी होती, पण आता सत्ता केंद्र हळूहळू शिफ्ट होत आहे. निर्णय प्रक्रियेचं नियंत्रण, संपर्क यंत्रणा, संवादाची दिशा हे सगळं सुनेत्रा पवार यांच्या भोवती केंद्रित होत चाललं आहे. आणि या सत्ता केंद्रातून ऑपरेशन वॉच जन्म घेतोय. या ऑपरेशनचा उद्देश विलिनीकरण नाही, पक्ष एक करणं हा अजेंडा नाही. उलट विलिनीकरण रोखून निवडक नेते खेचून आणणं हाच या रणनीतीचा गाभा आहे. म्हणजे संपूर्ण शरद पवार गटाला सामावून घेणं नाही, तर त्यातील उपयुक्त रणनीतिक मतदारसंघात वजनदार नेते टप्प्याटप्प्याने अजित पवार गटात आणणं ही रणनीती भावनिक नाही, पूर्णपणे व्यावसायिक राजकीय आहे. प्रश्न असा आहे की शरद पवार गटातल्या खासदारांना, आमदारांना, नेत्यांना अजित पवार गटाची दारं बंद आहेत का?
उत्तर आहे नाही. उलट ती दारं निवडक लोकांसाठी उघडली जात आहेत. पण ही उघडण ओपन ऑफर नाही, ही सिलेक्टिव्ह एंट्री आहे. ऑपरेशन वॉच अंतर्गत कोणते नेते येऊ शकतात याचं गणित मतदारसंघावर आधारित असेल. जिथे अजित पवार गट कमजोर आहेत, जिथे संघटनात्मक ताकद नाही, जिथे मतदारसंघ हातातून निसटू शकतो, तिथे शरद पवार गटातल्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. सत्ता, संसाधन, निधी, सुरक्षा, भविष्याची राजकीय गॅरंटी या सगळ्यांचं पॅकेज तयार केलं जाईल. ही फोडाफोडीची जुनी राजकारणाची भाषा नाही, ही आहे सॉफ्ट शिफ्टिंगची नवी पद्धत. आणि या सगळ्यांचं नेतृत्व सुनेत्रा पवार स्वतःच करत आहेत. याचा सर्वात मोठा राजकीय फायदा म्हणजे क्रेडिट. आतापर्यंत पक्षफोड, विलिनीकरण, नेते खेचून आणणं याचं श्रेय मोठ्या नेत्यांना जात होतं. पण ऑपरेशन वॉच यशस्वी झालं तर हे क्रेडिट प्रफुल्ल पटेलला जाणार आहेत, तटकरेला जाणार नाही, अजित पवार गटातल्या जुन्या नेतृत्वाला जाणार नाही. ते थेट सुनेत्रा पवार यांच्या खात्यात जमा होणार आहे. हीच गोष्ट त्यांचं नेतृत्व सिद्ध करणार आहे. राजकारणात सत्ता मिळवणं वेगळं असतं आणि सत्ता टिकवणं हे पण वेगळं असतं, पण नेतृत्व सिद्ध करणं ही तिसरी पायरी असते. सुनेत्रा पवार आता त्याच तिसऱ्या पायरीवर उभ्या आहेत. त्या केवळ नेत्याची पत्नी ही ओळख मोडून टाकत आहेत आणि राजकीय रणनीतिकार म्हणून स्वतःची ओळख तयार करत आहेत. पुढील 6 महिने महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरणार आहेत. मोठे पक्षांतर एकाच दिवशी होणार नाहीत, मोठ्या बातम्या अचानक फुटणार नाहीत, पण हळूहळू शांतपणे भेटी, संवाद, चर्चा, ऑफर्स, डील्स यांच्या माध्यमातून राजकीय नकाशा बदलत जाणार आहे. आज जे शरद पवार गटात ठाम दिसत आहे त्यातले काही चेहरे पुढच्या काही महिन्यात अजित पवार गटात दिसू शकतात. हे नाट्यमय पद्धतीने होणार नाही, तर स्मूथ ट्रान्झिशन पद्धतीने होणार आहे. आणि यामागे भावनिक एकत्र येण्याची भूमिका नाही, तर राजकीय भविष्य सुरक्षित करण्याची मानसिकता आहे. शरद पवार गटासाठी ही सर्वात मोठी आव्हानात्मक वेळ आहे, कारण जर नेते वैयक्तिक भविष्य पाहून निर्णय घेऊ लागले तर गटाचं संघटनात्मक बळ हळूहळू झिजायला लागतं. मोठी फूट एकाच वेळी होत नाही, ती टप्प्याटप्प्याने होते. आधी विश्वास डळमळीत होतो, मग संवाद कमी होतो, मग पर्याय खुले वाटू लागतात आणि मग निर्णय घेतले जातात. ऑपरेशन वॉच ही फक्त फोडाफोडीची मोहीम नाही, ही एक मानसिक युद्धनीती आहे. सुनेत्रा पवार या राजकारणात नव्या चेहऱ्यासारख्या दिसत असल्या तरी त्यांची काम करण्याची पद्धत खूपच मूक पण परिणामकारक आहे. मीडियात गाजावाजा नाही, आक्रमक वक्तव्य नाही, थेट आरोप नाहीत, पण शांतपणे नेटवर्किंग, संपर्क, विश्वास निर्मिती आणि रणनीतीचं काम सुरू आहे. हेच धोकादायक असतं, कारण जे राजकारणात दिसत नाही तेच जास्त प्रभावी असतं. पुढील काळात राज्याच्या राजकारणात मोठ्या घोषणा, मोठे विलिनीकरण, भव्य कार्यक्रम कदाचित दिसणार नाहीत, पण पडद्यामागे राजकीय नकाशा बदलत राहणार आहे आणि या बदलाचं केंद्रबिंदू असेल ऑपरेशन वॉच. हा ऑपरेशन सुनेत्रा पवार यांना केवळ शक्ती देणार नाही, तर त्यांना अजित पवार गटाचं भविष्यातील सत्ता केंद्र बनवेल. थोडक्यात सांगायचं झालं तर पवार कुटुंब एक होईल का, हा प्रश्न आता दुय्यम आहे. खरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचं सत्ता केंद्र कुणाचं असेल आणि त्या सत्ता केंद्राच्या दिशेने चाललेली ही रणनीती आहे ऑपरेशन वॉच. शांत असते तेव्हाच मोठा भूकंप येणार असतो. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.